एकशे अडतीस कल्याण पश्चिम विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे उमेदवार कपिल राजाभाऊ सूर्यवंशी यांचे निशाणी नारळाची बाग. कपिल सूर्यवंशी हे युवा नेता आज जवळजवळ पाच वर्षांपासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. राजकारण हे आता एकदम जवळून पाहण्यासाठी कपिल सूर्यवंशी यांनी उमेदवारीचा फॉर्म भरून विधानसभामध्ये येण्यासाठी इच्छुक असल्याचे दर्शवले आहे आणि मित्रमंडळी यांनी सपोर्ट करून उमेदवारीसाठी इच्छुक असे दर्शवले आहे. कपिल हे एन आर सी कंपनी जी आता बंद पडली आहे त्यातील कामगारांचे अत्यंत दुर्दैवी हाल त्यांनी जवळून बघून मनामध्ये इच्छा ठेवून ह्या लोकांचे काम करण्यासाठी मला लोकांनी निवडून आणावे व असे बरेच कामगार आपल्या भागामध्ये कंपनी बंद असल्या कारणाने घरामध्ये बसून आहेत. सर्वांची बिकट परिस्थिती आहे. तसेच कल्याण पश्चिम भागात युवा संख्या जास्त असल्याने त्यांचा बेरोजगारीचा विषय प्रत्येक वेळी मी सोडवण्याचा प्रयत्न करीन असे आवाहन मतदारांसाठी त्यांनी केलेले आहे. अपंग व फेरीवाले यांचे स्वतंत्र स्टॉल उभे करू. डम्पिंग ग्राउंडचा हा मोठा प्रश्न आहे, तो मी सोडवणार. महिलांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहे. कल्याण, शहाड, आंबिवली आणि टिटवाळा स्टेशनचे सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न करून मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपण खरंच मला निवडून आणा असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे.
जय शिवराय, जय भीमराय. मी कपिल राजाभाऊ सूर्यवंशी एकशे अडतीस कल्याण पश्चिम विधानसभा निवडणुकीमध्ये एक लोकप्रिय युवा उमेदवार म्हणून उभा आहे. आज सर्वप्रथम कल्याण पश्चिममध्ये जो मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण झालेला आहे तो युवांचा बेरोजगारीचा संदर्भात, तसेच एन आर सी कामगारांचा जो संद प्रश्न आहे तो वर्षानुवर्ष देखील रखडलेला आहे, तो देखील आपण विधानसभेमध्ये मांडणार. त्याचबरोबर महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न असो किंवा कल्याणमधील वाहतुकीचा प्रश्न असो, हे सर्व आपण मुद्दे विधानसभेमध्ये मांडू हे निश्चितच. त्याचप्रमाणे इतर काही मुद्दे असतील ते आपण विधानसभेमध्ये निश्चित प्रमाणात लोकांच्या समजुतीने आपण घेऊया त्या गोष्टी. अ, अ, माझी निशाणी अ, नारळाची बाग आहे आणि क्रमांक बटन क्रमांक बारा आहे. हे सर्वांनी बहुमतांनी मला निवडून द्या ही आपणास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अ, मंगेश खोट. अ, आम्ही कल्याण पश्चिममधून उमेदवार असले कपिल राजा भाऊ अ, सूर्यवंशी हे आमचे उमेदवार कल्याण पश्चिमचे. त्यांना आम्ही अ, जेवढे कल्याण पश्चिमचे युवक आहोत आणि आम आमचा त्यांना पाठिंबा आहे. Because आता या काळात आम्ही दहा वर्षापासून बघतो की कोणीही निवडून आला तर कोणी कुठं जात नाही किंवा आणि असे युवा नेता असले आपल्या आपल्या पाठी तर आपल्या कल्याणचा थोडा उज्ज्वल भविष्याची अ, आपल्याला थोडी अपेक्षा आहे. म्हणून आम्ही हे युवा नेता म्हणून त्यांना प्रेझेंट केलेलं आहे आणि आम्हाला वाटतो की युवा जर कोणी असला तर ते चांगले काम करतील आणि भविष्यात अ, चांगला भविष्य, आता जसं डिजिटल इंडिया आलेलं आहे, असं भरपूर गोष्टी आलेल्या आहेत, तसं आपल्याला टेक्निकली पण सपोर्ट युवांचा भेटतो, तर अ, पुढची फ्युचरची जी अ, आपली पिढी असेल ती अ, भविष्याला पाच वर्ष वाया जाणार नाही असं वाटतं आम्हाला, फील आहे, म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करतो.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.